हे जे आहे प्रारूपावरती आक्षेप, जर तुम्हाला आक्षेप घ्यायचे असेल तर ते नोंदवता येतात आणि हे विद्यार्थ्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. असा जर ड्राफ्ट प्रसिद्ध झाला तर हा घातक आहे. आता आम्ही घातक म्हणतो, याला वाटलं बरोबर आहे, म्हणून याची जागरूकता ही तुमच्या माध्यमातून होईल. याच्या संदर्भात कोणीही कोणाही पत्र खरं तर 3 महिन्याचा नोटीस देऊन चर्चा खतम होऊ नको व्हायला पाहिजे. या संदर्भात प्रतिनिधी जे आहे विधिमंडळातले त्यांनी मोठ्या प्रमाणात आक्रोश करायला पाहिजे आणि यांनी शिक्षणाचा मोठा बदल होईल. आणि इथे पगाराचा विषय नाही आहे, इथे आहे शासनाने ज्या गोष्टी चुकीच्या करतात तो लोकांसमोर आणून देणे आणि देशाची शिक्षणाच्या पद्धती, सगळ्यात महत्त्वाची शिक्षण पद्धती आहे. आज जर माणूस शिकला, पुढे गेला, चांगल्या पद्धतीने त्याला जर हे केलं तर हे सगळे माणसं, विद्यार्थी हा शिकला तरच देश पुढे जाईल, नाही तर सगळे पूजापाठी करायला लागतील आणि फार मोठा चुकीचा परिणाम या शिक्षणावरती होईल. म्हणून लोकांनी आक्षेप नोंदवावे. आम्ही म्हणतो चुकीचा आहे, एखाद्याला वाटत असेल बरोबर असेल त्यांनी बरोबर राहू द्या, चुकीचा आहे हे आम्ही प्रारूपही तुम्हाला दिला. तुमचे पत्रकार बंधूंचे जर हे असतील आपल्याला त्याच्यामध्ये तुम्ही नंबर दिले असतील तर तुम्हाला सुद्धा याचं प्रारूपच्या हे जे आहे ते आम्ही पाठवतो आणि आम्ही नमूद केलेले आहे. दुसरं आहे प्राथमिक आणि दुसरं आमच्या माध्यमिक आणि प्राथमिक याच्यावरती बी एड झालेला माणूस आता येऊ नाही म्हणणार, वेतन पथकाचा अधीक्षक आता येऊ म्हणून राहील, उपशिक्षणाधिकारी हा कुठल्याही क्षेत्रातला माणूस होऊन राहील, त्याला माहीतच नाही. मास्तरला काय पाहिजे?
अनुभव ह्या क्षेत्रातील बीएड बरोबर.
नाही, मास्तरला बी एड पाहिजे, TAT पाहिजे, तिथे तुम्ही पाहिजे. पण हा जो त्याला कंट्रोल करणार आहे हा मात्र TAT वाला नाही पाहिजे, महसूलवाला माणूस, महसूल विभागामध्ये काम करणारा अधिकारी, आता जॉईंट डायरेक्टर. शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये वेतन पथक आहे तुमच्या इथे, ते मेश्राम नावाच्या मॅडम पकडल्या गेल्या होत्या, मागे पकडल्या गेल्या होत्या.
हो, मागे पार्टी करताना जे आहे ते काही.
हा, तर आता त्या शिक्षणाधिकारी होऊ शकतात, त्या जर आल्या शिक्षणाधिकारी होऊ शकतात. वेतन पथकाचे अधीक्षक आता शिक्षणाधिकारी होऊन राहिले. माध्यमिक तुमच्या इथले जे साहेब आहेत शिक्षणाधिकारी, ते अधीक्षक होते, आता शिक्षणाधिकारी, त्यांना शिकवण्याचा बी एडचा काही अनुभव नाही. अशा पद्धतीच्या व्यवस्थेला चुकीचा आहे विरोध, व्यवस्था ही चुकीची आहे. उपमुख्याध्यापकाचं पद त्यांनी पटसंख्येवर आणलं, ते पहिले सेक्शनवरती होतं, अकॅडमिक आहे. तुम्हाला जर चांगलं शिक्षण पाहिजे असेल तर 21 या संख्येमध्ये पटसंख्या हे आहे, सेक्शनची संख्या आहे 5 पासून तर 12 पर्यंत 21 सेक्शन असेल तर एक उपमुख्याध्यापक होता पूर्वी. आता त्यांनी तो काय केला, पटसंख्येवर आणला आणि पटसंख्येवर आणल्यामुळे ते पद जे आहे उपमुख्याध्यापकाचं ते बेपगत झालेलं आहे. दुसरं, वरिष्ठ श्रेणी पूर्वी कशी होती, अधीक्षकांकडे होते, म्हणजे हेडमास्टरने हे केलं, मंजूर केलं, म्हणजे त्यांचे क्वालिफिकेशन आहे, 12 वर्षाचा अनुभव आहे, ट्रेनिंग आहे, जर असलं तर अधीक्षकाकडे मुख्याध्यापक ठराव करून काय करत होते, याला पाठवत होते अधीक्षक वेतन आपल्या अकाउंटात लेखाधिकारी आणि मंजुरी मिळत होती. आता शिक्षणाधिकारी आले, इथं करप्शन वाढ प्रत्येक जिल्ह्यात आहे, पैसे दिल्याशिवाय तिथे मंजुरी मिळत नाही. हा जास्तीचा त्याला उपलब्ध करून दिलेला आहे पैसे खाण्याच्या दृष्टीने. नंतर अभियोग्यतेबद्दल सर सांगतात.
नुकतीच जी आपण पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक भरती सुरू केलेली आहे, त्या शिक्षक भरतीमध्ये सर्रास घोळ झालेला आहे. खरं तर जी यादी आमच्या खाजगी शाळांना पाठवण्यात आलेली आहे, त्या यादीमध्ये लागलेल्या उमेदवारांची यादी पाठवण्यात आलेली आहे. SC प्रवर्गाच्या जागेवर NTचा उमेदवार पाठवण्यात आलेला आहे, NTच्या जागेवर SC प्रवर्गाचा उमेदवार. सदर बाब ही सन्माननीय यांना सांगितले आम्ही अधिकाऱ्यांना, सगळं डोळेझाकवाला कार्यक्रम यांचा सुरू आहे. खरं तर हे भरतीचे अधिकार आता त्या शाळांना, त्या संस्थेला देण्यात यावेत अशी आमची संघटनेतर्फे मागणी आहे. आणि याच्यामुळे ह्या घोळ असल्यामुळे लागलेला उमेदवार आहे, सगळं व्हेरिफिकेशन झालं त्याच्यामुळे कित्येक जे लोक आहेत, एकाला 10 त्यांनी उमेदवार दिले, खरं तर एकाला 100 दिलं पाहिजे. त्याच्यामुळे जे बेरोजगार होते, जे उरले सुरले कमी कट ऑफवाले मार्कवाले, त्यांना सुद्धा संधी मिळाली असती. भरपूर लोक याच्यामध्ये असं घोळ झालेलं की एकच यादी त्यांनी पब्लिश केली आहे आणि काही काही शाळांना 10 उमेदवार पाठवले, तिथे एक एकच उमेदवार आलेला आहे.
म्हणजे जो नोकरीत आहे त्यालाही नाव पाठवलं. आमची चर्चा झाली, ते म्हणाले असं नाही, म्हणजे असंच आहे म्हटलं.
हो.
एक SCचा उमेदवार आहे, त्याला सगळ्यात जास्त मार्क आहे, त्याला त्याला OBCच्या ठिकाणी पाठवलं, त्याचं होईल का सिलेक्शन?
पाठवून दिलं.
जागा SCची, त्याला इथं पाठवलं नाही. दुसरा कमी मार्क वाला, त्याला पैसे दिले आहे, अशा माणसाला कुठं पाठवलं? त्या कॅटेगरीला पाठवलं. म्हणजे कमी मार्कवाला पैसे देणाऱ्या माणसाला बरोबर पाठवण्याची सोय झालेली आहे. आम्ही याच्या संदर्भात अवर सचिवांशी बोललो, पण काहीही नाही, धम्म आहे. दुसरं CBSE शाळेमध्ये, आता CBSE शाळा उपयोग कुठला आहे, तिथे काही कसाही मास्तर चालते, कसंही ठेवलं चालते, त्याची नोंद नाही आहे. शाळा कळवत नाही आमच्या इथे किती CBSEचे लोक आहे म्हणून. CBSEचे लोक आमच्या शाळेमध्ये असणारा मास्तर, तुमच्या इथे असणाऱ्या.